एवढी काळजी घ्या, आपल्या क्रियेमुळं जाणीवपूर्वक कोणाला दुःख नाही झालं पाहिजे. जेव्हा बोट दाखवायला कोणीच नसतं ना तेव्हा स्वतःवर घेतात, पण जेव्हा बोट दाखवायला कोणी असतं आणि त्यावेळेस तेव्हा तुम्ही ती स्वतःवर घेतात ना, ते खरं मनुष्य जीवन, त्याला वैराग्य जीवन म्हणू शकतो आपण. मग आपल्या आयुष्यात काय येणार आहे हे माहीत नाहीये, पण आल्यानंतर कसं वागायचं, काय विचार करायचा, काय बोलायचं, काय निवडायचंय हे आपल्या बुद्धीवर डिपेंड आहे. ज्या लोकांना तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला यांनी दर्द दिलाय, त्यांना तुम्हाला दर्द द्यायची इच्छा आहे, ती सगळ्यात घाणेरडे विचार आहेत. घटना घडतात की त्या घटना असं विचारच केलेला नसतो की ह्या घटनातून कसं निघायला पाहिजे. घडतात ना, घडतात का नाही घडत? अशा आयुष्यात जेव्हा अशा घटना घडतील तेव्हा पहिली सगळ्यात महत्त्वाची अगोदर तुम्ही तुमची काळजी घेतली पाहिजे. तुमची काळजी तुमचा नवरा घेणार नाही, तुमची बायको घेणार नाही, तुमचे पोरं घेणार नाही, तुमच्या आईबापाला कळणार नाही, मित्र नातेवाईकाला काय घेणंच देणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाची काळजी तुम्ही तुमची घेतली. ज्या पण घटना घडतात त्या कर्मानुसार घडतात. तुमच्या हातात काय आहे? तुमचे ॲक्शन, तुमचे विचार, तुमचे शब्द, लोकांनी काय बोलावं, कोणी काय चीट करावं, त्यांचे संस्कार कसे असावे तुमच्या कंट्रोलमध्ये आहेत का? लोकांनी तुमच्यासोबत कसं वागावं हे तुमच्या कंट्रोलमध्ये नाहीये, पण तुम्ही तुमच्यासोबत कसं वागावं हे कोणाच्या कंट्रोलमध्ये आहे? तर आपल्या कंट्रोलमध्ये काय आहे? लोकाला बदलण्यापेक्षा तुम्ही स्वतःला बदललं पाहिजे आणि याच्यावर प्रॅक्टिस करावी. जर असं कोणी असं घडलं आयुष्यात, ॲक्सेप्ट करा, thank you देवा, भरपूर काही मोठं होणार होतं, फार थोडंसं घडलं, बस जेवढं दिवस जेवढं व्हायचं तेवढं झालं, बस आता चेकआउटची टायमिंग झाली, नो प्रॉब्लेम, मी ॲक्सेप्ट करतो. ॲक्सेप्ट नाही केलं तर प्रॉब्लेम आहे. कधी कधी माणसाकडून कधी चूक होतात, मग असं वाटतं नव्हतं करायला पाहिजे तसं, बरोबर ना? रिग्रेट येतो, गिल्ट येतो, ती पण अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळं माणूस कमजोर होतो. ना तुम्ही भीतीमध्ये अटका, ना तुम्ही रिग्रेटमध्ये अटका. पस्तावा येतो ना कधी कधी, तर त्या पस्ताव्यामध्ये पण लोक वेळ वाया घालतात. समजवा, एखाद्याला समजवलं, तुमचं तुम्हाला वाटलं तुम्ही चूक केली आहे, समजा, सॉरी म्हणा, माफ करा, बस तुम्ही तुमचं कर्तव्य केलं मनापासून. तो माफ करू नाही तर नाही करू, तो त्याचा प्रॉब्लेम राहिला, पण तो तुमची क्रिया करून टाका. तुम्हाला एखाद्या गोष्टी वाटलं तुमच्याकडून चुकलंय, तुम्हाला पस्तावा आहे, तुम्ही हात जोडा, पाया पडा, डोळ्यात अश्रू गाळा, तुमच्या आयुष्यातून झालेली क्रियेला फुल स्टॉप देऊन टाका, ज्याच्यामुळे त्या माणसाने भविष्यात त्याच्यावर ॲक्शन केली तरी तुमच्याकडे एक राऊंड तयार होतो, त्या ॲक्शनचा तुमच्यावर इम्पॅक्ट होत नाही. पण ह्या जगामध्ये प्रत्येकाच्या हृदयात जीवात्मा आहे, आहे का नाही? आणि त्याला पण सुख आणि दुःख महसूस होतं. एवढी काळजी घ्या, आपल्या क्रियेमुळं जाणीवपूर्वक कोणाला दुःख नाही झालं पाहिजे. पण नकळत आपल्या क्रियेमुळं जर ते दुःख ओढवून घेत असतील तर त्याला जबाबदार आपण नाही आहोत. नाही कळलं का?
तुमच्या क्रियेमुळं जाणीवपूर्वक कोणाला दुःख नाही झालं पाहिजे. जर कधी कधी नातेसंबंधात अशा गोष्टी घडतात, बायकोला वाटतं मला हे करायचंय, नवऱ्याला वाटतं तू असं नको करू, तू हे कर. आता या दोघांच्या फायटिंगमध्ये कुठंतरी असं सोल्युशन काढलं पाहिजे की नाही काढलं पाहिजे? एवढं ठीक आहे, मला एवढं ठीक आहे. नवरा आणि बायको हे दोन इंडिव्हिज्युअल जीवात्मे आहेत. दोघाच्या पण इच्छा वेगळ्या, दोघाचे कर्म पण वेगळे, दोघाचे भोग पण, दोघाचे आवड निवड पण, आणि दोघांनी भेटून जे एक जन्माला घातले त्याचं पण, आणखीन 2-3 घातले असेल तर 2-4 शिड्या एकत्र टाव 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 करतात, करतात का नाही करतात? आणि सभी सीडी घर के अंदर एक साथ बजना चालू होती है. फिर हम लोग सोचते साला ये मेरा आइटम है क्या? मग गडबड तयार व्हायला लागती. Right or wrong? मग अनएक्सपेक्टेड ज्या गोष्टी घडतील त्या घडणार म्हणजे घडणार. कृष्ण म्हणतात की कुणाच्याही लाईफमध्ये जाणीवपूर्वक भगवंत काहीच आणत नाही, कर्मानुसारच तुमच्या आयुष्यात त्या त्या घटना येणार. त्याचा टाइम फ्रेम संपला रे संपला, तो व्यक्ती, ती परिस्थिती, ती सिच्युएशन, ती वस्तू निघून जाणार तुमच्या आयुष्यातून. परिस्थिती, वस्तू, पीपल म्हणजे काय? सिच्युएशन, थिंग्स अँड पीपल हे तुमच्या आयुष्यात टेम्पररी असतील. परिस्थिती परमनंट नसणार, लोक परमनंट नसणार, वस्तू परमनंट. आणि जर तुम्ही ह्या गोष्टीमुळे खुश असताल, ज्या दिवशी तुमच्या आयुष्यातून या गोष्टी निघायला लागतील किंवा निघण्याची इन्फॉर्मेशन जरी कळली तरी तुम्ही टेन्शनमध्ये येणार. एक मुलगा मुलगी आहे आणि दोघं एकमेकाला वेळ देतात म्हणून लई खुश आहेत. पण जर का चुकून कळलं त्या मुलाला माझ्या मुलीचं माझ्या प्रेयसीचं लग्न ठरले, आता याची खुशी कुठे गेली? मसन वाट्यात. खुशी राहिली तिथं. म्हणजे पीपल आहे ना, तू बदलणारी सिच्युएशन आहे. मग आता यांनी जर स्वतःची काळजी नाही घेतली तर स्ट्रेस येणार का नाही? याला गॅरंटेड येणार. एखादी वस्तू तुम्हाला लई खुश करू राहिली, तुमची गाडी, पण धडकीली कोणीतरी आणून, काय होईल? टेन्शन. काही लोकांच्या गाडीवर डाग पडला ना, भांडणं करतात, हाणामाऱ्या करतात, माझ्या गाडीवर क्रॅच पडला. आता याच्या शरीरावर क्रॅच पडला तर काय होईल? आणि चुकून याच्या मनावर क्रॅच पडला तर बापरे, ह्यो तो ब्रह्मांड तोडायला बसलाय. Right or wrong? माझ्या पार्किंगमध्ये एक दोन पोरांनी कोणतरी अशी चावी उडली गाडीने. एक मॅडम आले आणि मला लिफ्टमध्ये सांगत होते, सर तुमच्या गाडीवर. म्हणलं मी गाडी माझ्याकडून 2-3 वेळा घासली, गाडी घासायलाच. म्हणलं सर एवढी मागडी गाडी तुम्हाला काही वाटत नाही? म्हणलं मी अटॅच नाहीये, तिचं ते कर्म जसं असेल तसं होईल, काय फरक नाहीये. माझ्या गाडीत उंदरामुळं मला जवळपास 11.5 लाखाचा खर्च आलता 3 वेळा. मी म्हणलं उंदीर मामाचं मागचं काहीतरी कनेक्शन होतं आपलं. तो आता व्याजासहित कुरतुड राहिलाय मर्सिडीजची इंजिन जाऊन.
मग मी काय केलं, त्याच्यात थोडंसं कोटिंग करा, हे केलं, प्रयत्न करून सुद्धा उंदीर मामा यायचाच बसायला. कोणाच्या सोसायटीत नाही आला, माझ्याच आला. ते म्हणले तुमचं आणि त्याचं काहीतरी नातं आहे सर. <laughs> बरं, उंदरांनी करतणलं, शोरूमला माझा खर्च झाला, पैसा कोणाकडे गेला? शोरूमच्या मालकाला, एम्प्लॉईंना. उंदराला फायदा झाला का? उंदीर फक्त निमित्त आहे. ज्या ठिकाणी जिथं जो पैसा जायचा होता तो जाण्यासाठी त्या घटना घडणार आणि तिथपर्यंत तो पैसा पोहोचणार. अचानक जेव्हा देवाला कळतं ना याला इकून तिकून कुठंच याचा कार्यक्रम होणार नाही, अचानक तुमच्या पोटात एक कळ येते आणि इंजेक्शन घेतल्यावर पण नीट होत नाही, ती कळ चालूच असती. मग रिपोर्ट काढावा लागतो आणि नंतर कळतं किडनीत प्रॉब्लेम आहे. आणि मग एक मेनू कार्ड येतं, कोटेशन निघतं 10-12 लाखाचं. आता ऑपरेशन करून 10-12 लाखाचं बिल देऊन आले साहेब. आता मला सांगा कोण जबाबदार या कळीला? आता कोणावर कंप्लेंट करणार? तेव्हा तर उंदरावर बोललो मी, उंदरामुळे झालंय. आता हॉस्पिटलमध्ये जेव्हा 11 लाख गेले ते कोणामुळे गेले? जेव्हा बोर्ड दाखवायला कोणीच नसतं ना तेव्हा स्वतःवर घेतात. पण अशा घटना फार कमी असतात. पण जेव्हा बोर्ड दाखवायला कोणी असतं आणि त्यावेळेस तेव्हा तुम्ही ती स्वतःवर घेतात ना, ते खरं मनुष्य जीवन, त्याला वैरागी जीवन म्हणू शकतो आपण. आहेत बोट दाखवायला भरपूर लोक बिलकुल त्रास देत नाही, तुमचं कमजोर मन तुम्हाला त्रास देऊ राहिले. येते का लक्षात? Next, when loss everything what should do, restart and achieve. जेव्हा असं काय वाटतं की आयुष्यातलं सगळंच संपलंय, होतं कधी कधी आयुष्यात सगळं संपलंय, नातेसंबंधामध्ये इज्जत नाहीये, फायनान्शियली ब्रेक झाला, ज्या व्यक्तीवर प्रेम करत होतात कधी कधी तिथून पण धोका भेटला, होतं कधी कधी सगळं काही असे, पण ज्या व्यक्तीसाठी जगत होतो कधी कधी तोच माणूस वेडा निघाला, होऊ शकतं असं. चिटिंग झाली तुमच्या आयुष्यात. अशा वेळेस दोन गोष्टी आता, कर्माचं फळ म्हणून ऍक्सेप्ट करा आणि भगवंताच्या भक्तीकडे घुसा, कारण की भगवंतानी सगळेच मार्ग बाजूला काढले, दाखवलं की दुनिया आहे ना ही धोकेबाज आहे. हे नोटिफिकेशन आलं, हे पहिलं ऑप्शन आहे. दुसरं ऑप्शन आहे, त्या गोष्टीला म्हणा येस थोडंच भेटलंय, कर्मामुळं भेटलंय, एक तर तो व्यक्ती माझ्या आयुष्यात असण्यामुळं आणखीन काही मोठा लॉस होणार होता म्हणून भगवंताने त्याला काढून घेतलंय, किंवा होऊ शकतं त्याच्या आयुष्यात माझ्यामुळं त्रास होणार होता म्हणून तो आयुष्यातून बाजूला जाऊ राहिलाय. बेटर आहे का नाही? ह्या जगामध्ये बाहेरचं कोणीच तुम्हाला समजू शकत नाही, तुम्ही तुम्हाला समजू शकले पाहिजेत. कुठला व्हिडिओ, कुठलं मोटिवेशन, कुठलं पुस्तक, कुठलं ट्रेनिंग तुम्हाला मोटिवेशन करण्यापेक्षा तुम्ही स्वतःचे मोटिवेटर व्हा. स्वतः संग बोललं पाहिजे, बोललं पाहिजे की नाही बोललं पाहिजे? That's it. व्यवहार कंप्लीट करून टाका, फुल स्टॉप.
केलाच पाहिजे. माझ्या पत्नीला म्हणलं, मागच्या जन्मी तू कुठं होती काय माहिती, तुझं नाव काय होतं, तू कुठून कुठून आली, तू किती लग्न केले, मला काय माहिती, माहीत नाही. म्हणलं मी कुठं होतो मला माहिती नाही. तो वय माझं वय 20-22 वर्षात आपलं लग्न झालंय, 22-23 मध्ये. तू कुठून आली, कशी आली, कोणी आपल्याला भेटवलं, बस आपण किती दिवस एका बसमध्ये बसलोय आपण, माहीत नाही काय होणार आहे 60-70 वर्षामध्ये. काही माझ्याकडून सुख भेटन, काही दुःख भेटन. आणि जेव्हा आपला स्टॉप येईन तेव्हा आपल्याला उतरायचंय बाय बाय करत, पुन्हा आपले काही भेटी होणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर मला हे नॉलेज नसेल तर माझ्या बायकोवर मी अन्याय करणार, माझ्याच विचाराने जग. मग तिची इच्छाचं काय आहे का नाही? नवरा म्हणतो माझ्या इच्छेने जग. ती मनुष्य जीवन कशासाठी भेटलं? इच्छा पूर्ण करायला. खरं तर इच्छा कंट्रोल करायला भेटले, पण आज असं म्हणलं लोक तर म्हणतील नाही आम्हाला नाही, आम्हाला पूर्णच करायची. म्हणून मी म्हणतो इच्छा पूर्ण करायला भेटलंय. मग नवऱ्याला पण इच्छा आहेत, आहेत का नाही यात? बायकोला पण इच्छा आहेत. दोघांनी मिळून सेंटरला भगवंताला ठेवून इच्छा पूर्ण करण्यासाठी मनुष्य जीवन भेटलंय. भेटलंय का नाही भेटलं? पण आज दोघं पण एकमेकाला जर साथ देत नसतील तर त्यांचं जीवन मरण्यासारखं होऊन जाऊ शकतं. जाऊ शकतं की नाही जाऊ शकत? मग बेटर काय आहे आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये प्रत्येक जीवात्मा वेगळ्या वेगळ्या इच्छा घेऊन आलाय. मी नाही म्हणत सगळ्याची इच्छा, पण ॲटलिस्ट 100% मधल्या ॲटलिस्ट 60-70% इच्छा पूर्ण केल्या पाहिजेत. केल्या पाहिजे की नाही केल्या पाहिजे? नाही तर बायको म्हणून नाही मला 2 नवरे करायचेत, तर नवरा म्हणून का हा खुश, नवरा असं म्हणू शकतो का? नाही. तर काही अशा इच्छा ज्या तिला वाटतं मला असं आयडेंटिटी कमवायची, माझ्या अकाउंटला पैसे आले पाहिजेत, मला चांगलं राहायचंय, मला शॉपिंग करायची, ही इच्छा आहेत ना जॉन नॉर्मली. तर ओव्हरऑल त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सपोर्ट केला पाहिजे. मग याच्यामध्ये तुमच्या आयुष्यात जर असे काही सेटबॅक झाले तर असा विचार करू नका की एक पुस्तकाचं पान खराब आहे म्हणून सगळंच पुस्तक खराब होईल, असं काही आहे का? दुसरं पेज उलटलं तर होऊ शकतं, चांगलं जीवन असू शकतं. किती जणांना असं वाटतं जन्मापासून आनंदच आहे तुमच्या आयुष्यात, आणि किती जणांना असं वाटतं जन्मापासून दुःखच आहे? सर मिक्स भेटलंय ना, मिक्स. काही लोक जीवनात आले ज्यांनी सुख आणि दुःख दोन्ही दिलं, काही सुख देणारे आले आणि काही दुःख देणारे आले. आज पण काही सुख देणारे आहेत आणि काही जण आज आहेत का तुमच्या आयुष्यात? आणि येणाऱ्या भविष्यात पण दोन लोक तुमच्या आयुष्यात येतील. काय देतील ते? सुख आणि दुःख. काय माहित नाहीये काय वाढून ठेवलंय आपल्या समोर. Yes or no? मग आपल्या आयुष्यात काय येणार आहे हे माहित नाहीये, पण आल्यानंतर कसं वागायचं, काय विचार करायचा, काय बोलायचं, काय निवडायचंय हे आपल्या बुद्धीवर डिपेंड आहे. आणि जर बुद्धीकडे नॉलेज नसेल तर परिस्थिती आल्यानंतर ती परिस्थिती असते 10%, पण तिला प्रॉपरली मॅनेज न केल्यामुळं ती परिस्थिती होती 200% आयुष्यामध्ये. घटना फार छोटी असती, पण कधी कधी त्या घटनाला आपण पकडून फार मोठी करतो. ह्या बॉटलचं वजन किती का असेल? असं मी किती वेळ पकडू शकतो याला? 5 मिनिटं, अर्धा तास पकडलं तर काय होईल? 24 तास पकडू शकतो. पण याचं वजन बदललंय का? पण इथं ताण आला का आला? हे त्रास नाही देऊ राहिलं मला. काय त्रास देऊ राहिले? हा, मग तुम्ही जे विचार पकडून ठेवलेत ना, त्या विचाराचं वजन 200-500 किलो हृदयात बोजा होऊ राहिलाय, म्हणून उडता येत नाहीये. जे घाणेरडे विचार आतमध्ये पकडलेत ना, आणि घाणेरडे विचाराला मी कुठलं म्हणन, ज्या लोकांना तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला यांनी दर्द दिलाय, त्यांना तुम्हाला दर्द द्यायची इच्छा आहे, ते सगळ्यात घाणेरडे विचार आहेत. ते विसरून गेले तुम्हाला दुःख देऊन. किती लोकांना वाटतं जो हार्ट करतो त्याच्या लक्षात राहत नाही तो काय बोललाय. जो शब्द बोलतो ना, नवरा 7 वर्षापूर्वी एक शब्द बोलला असतो, बायको 7 वर्षापासून पकडून ठेवलेला असतो तो शब्द. नवऱ्याला माहीत पण नसतं नवरा काय बोलला असतो, पण या झापीने पकडून ठेवलेला असतो. आता नवऱ्याची काय चूक आहे? बोलणारा माणूस काय करू शकतो? बोलून मोकळा होतो. ऐकणाऱ्या माणसाची जबाबदारी आहे आतमध्ये काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं. Right or wrong? मग ह्या जगामध्ये सगळ्यात महत्वाचं युद्ध तुमच्या मनासोबत आहे, दुसरं युद्ध तुमच्या परिवारासोबत आहे, आणि तिसरं युद्ध समाजासोबत आहे. पहिलं स्वतःसोबत, नंतर परिवारासोबत, आणि नंतर आता सध्याला तिन्ही युद्धाची बँड वाजली आणि मनामध्ये पण लय टेन्शन आहे, चांगल्या सवयी लागणार. म्हणजे तिन्ही ठिकाणची युद्ध हरवायलोय आपण. Right or wrong? तुम्ही जर स्वतःवर काम केलं तर तुम्ही स्वतः, परिवार आणि समाजात एक लाईनमध्ये डिसिप्लिन आणून सगळ्याला चैन, सगळ्याला एनर्जी देऊ शकता, तर आनंदी जीवन जगू जाऊ शकतात तुम्ही ठरवलं तर. फक्त तुम्हाला प्रकाश मानवण्याची गरज आहे. ग्रॅटिट्यूड. किती जणांना असं वाटतं की भगवंताने आपल्या आयुष्यात भरपूर काही चांगलं दिलंय? 100 गोष्टी तुमच्या आयुष्यात पाहिजे होत्या चांगल्या, तुम्हाला काय वाटतं किती पर्सेंटेज भगवंताने दिलंय तुम्हाला असं वाटतं? नाही नाही, 100 गोष्टी तुम्हाला पाहिजे ज्याच्यामुळे तुमचं आयुष्य परिपूर्ण होऊ शकतं. तर 100 मधल्या किती गोष्टी तुम्हाला दिल्यात असं वाटतं भगवंतानी? सगळ्याचा आकडा वेगळा येईल आता इथं. येईल का नाही येईल? मला पण 80 दिलंय, मला 20% मी पण पेंडिंग ठेवलंय भगवंतानी. हे जगात सगळेच लोक तुम्हाला अधुरे दिसतील, भौतिक जगातले कुठं ना कुठं अधुरे असतील लोक. मग जर आपल्या आयुष्यामध्ये ग्रॅटिट्यूड गोष्ट आली, thank you, लय दुःख आहे तुमच्या आयुष्यात, अचानक तुम्हाला कळलं की तुमचा ॲक्सिडेंट झालाय जवळच्या व्यक्तीचा आणि त्याच्या पायाला 20 टाके पडलेत, हाड पण मोडले, आणि तुम्ही भेटायला गेले त्या नातेवाईकाला जवळ, म्हणले बरं झालं बाबा, चांगलं झालं. तो टेन्शनमध्ये येणार, पण चांगलं झालं, बरं झालं की तू मेला नाहीस, तुझ्यामुळं कोणी मेलं नाही, थोडक्यात निभवलं. आता मला सांगा कसं वाटन ते पेशंटला? ते 20 टाके काही वाटतील त्याला? हा ॲटिट्यूड बघा बदलतो कसा. जे घडलंय त्याच्यापेक्षा मोठं घडू शकत होतं. एक तुमचा भाऊ आहे, त्याने तुमच्या जोरात 3 वाजवल्या, तुम्ही पण 2 वाजवल्या, पण नंतर डोक्यात खणखणच राहिली, एक नाही वाजवली मी, पंगा पूर्ण झाला नाहीये. Right or wrong? तर त्या दलदलीतून कसं निघायचं? बरं झालं त्याने हातच वाजवला, त्यांनी जर काठी मारली असती ना मी रक्तबंबाळ झाले असते, बरं झालं पंगा मिटला आपला. स्वतःला समजवा, मनाला समजवावं लागेल, नाही तर मन काय करतं, पळवतं आपल्याला एक वेगळ्या गोष्टी मागे. पळवतं का नाही पळवत? Thank you म्हणा. जेव्हा असं वाटेल ना फार दुःख आहे, नवरा चुकीचा भेटला, बायको चुकीची भेटली, पोरं चुकीची भेटली, मित्र चुकीचा भेटला, शरीर, thank you म्हणा. चांगलं काय भेटले म्हणाल तिथं न्या. नाही तर मन काय करतं माहितीये का, दातात जिरा गुटला तर दात सगळं सोडून जीभ काय करते, म्हणजे काही प्रॉब्लेम नाहीये पण जीभ वळवळ कुठं करतीये? नकळत आपल्या मनाला जे नाही ते पाहिजे सवय असते. निगेटिव्ह गोष्टीवर मन पळतं आपलं डिफॉल्ट मोडमध्ये, तर मनाला तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टीकडे आणा. तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा लय राग आलाय, त्या रागात सुद्धा त्याच्याकडे चांगले गुण आहेत का नाही आहेत? आहेत का नाही? तो व्यक्ती चुकीचा नाहीये बरं का पूर्ण, त्याचे बोललेले शब्द किंवा त्याने केलेली क्रिया, तो शब्द ती क्रिया चुकीची आहे, तो पूर्ण व्यक्ती चुकीचा नाहीये. काय वाटतं तुम्हाला? तो व्यक्तीने नाही त्रास दिला तुम्हाला, त्याच्या त्या वेळेत तो विचार तयार झालाय, त्याच्या थ्रू तो विचार बाहेर आलाय, त्या विचारासंग पंगा पाहिजे तुमचा. तुम्ही तर म्हणले पाहिजे मॅडम तुम संग भांडण नाही माझं, तुमचा तो विचार आहे ना त्या संग भांडायचा आपल्याला, चला आपण त्याला मारूया. तो पण म्हणलं पाहिजे चायला काय मजा आहे बोजी. Right or wrong? पण बऱ्याच वेळा आपण ना व्यक्तीशी दुश्मनी करू राहिलो होतो. व्यक्ती म्हणजे कोण? आत्मा. तो तो सच्चिद आहे, तो आनंद आहे, तो ज्ञानी आहे, तो तुम संग भांडणच नाही करू राहिला ना. तुम संग गुडघा भांडण करतोय ना, पोट करतोय ना, मेंदू करतोय ना, मन करतोय, कोण भांडण करतोय तुम संग? शब्द. शब्द. आता जगामध्ये ना 70 ते 80% कारण जे आहेत ना भांडणाचे, दुःखी राहण्याचे, फक्त शब्द आहेत. आहेत ना? Thank you म्हणायचे का? कशा कशाला thank you म्हणू शकता तुमच्या आयुष्यात? देवा मला एवढं छान शरीर दिलंय, काहीला शरीर नाहीये, एवढे भारी डोळे दिलेत, झोपायला घर आहे, काहीला झोपायला पण नाहीये, आहे ना? काहीचं लग्न नाही होऊ राहिलं, ॲटलिस्ट म्हणू शकतात ॲटलिस्ट दारुडा आहे, हाणतोय पण भेटलाय तरी, कुकुतरी लावते. Right or wrong? मग येडा आहे, लई लई चिटिंग करतो माझ्या संग, हाय तरी लोकला तसा पण नाहीये. Yes or no?
काहीला पोरच नाही येत, आपलं आई तर लय येड्यावणी करतंय. Thank you देवा, दिलंय जसं का दिलंय, माझंच आहे कंटेंट, माझंच प्रोडक्शन आहे. <laughs> Yes or no? Thank you. पण कम्पॅरिझनमध्ये नेतात लोकांना. Thank you म्हणा. तुमचा शरीर, तुमचं सौंदर्य तुम्हाला भेटले, दुसऱ्याला नाही भेटलं, त्याच्यात दुसरा गुण भारी असेल. काय वाटतं तुम्हाला? नका कम्पेअर करू. बऱ्याच वेळा स्वतः चांगले गुण पहा, लोकात पण चांगले गुण पहा. तुमचं शरीर फार सुंदर आहे, एखादी स्त्री आली, तिचं शरीर थोडंसं काळं सावळं आहे, ऑलरेडी ते शरीरासोबत ती त्रासात आहे, तुम्ही आणखीन तिला त्रास देताय, डायरेक्ट इनडायरेक्ट कर्मा करू राहिलात. तुम्ही एखादी साडी ड्रेस घातला मस्त 7,000चा, आणि त्या बिचारीने मागच्या 3 प्रोग्रामला तोच ड्रेस घातला होता, तेच घालून आली, लगेच इकडं काय तेच घालून आली का तू? 4 चौकी इन्सल्ट तिची. काय झालं यांनी? त्यावेळेस त्या व्यक्तीच्या हृदयात चांगली ऊर्जा तयार झाली का वाईट ऊर्जा तयार झाली? मग आपल्या जगामध्ये, आपल्या जीवनामध्ये कधीही आपल्यामुळं कुणाच्या आयुष्यात नाराजगी येईन असे शब्द नाही उच्चारले पाहिजेत. येते का लक्षात? त्याच्यामुळं मला असं वाटतं जीवनात कधी दुःख येईन ना, डोळे झाकायचे आणि मेडिटेशन करायचं. जी घटना झाली आहे ना त्याच्यापेक्षा पण मोठी घटना घडू शकत होती, पहिले त्याची कल्पना करायची आणि नंतर म्हणायचं देवा धन्यवाद लई छोटी दिली, आणि म्हणायचं आता ताकद दे, मी नीट करतो तिला व्यवस्थित जाऊन. करताल का नाही करणार? यस, करू शकलो पाहिजे आपण. होईल पॉसिबल?